नमस्कार. पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल यांच्यामार्फत तीन पॉईंट दोन के जी सी एम दोन एच डी पी ई पाईपसाठी ऑनलाईन अर्ज आणि ऑफलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा याचा महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर या अपडेटमध्ये अर्ज करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत व ऑनलाईन अर्ज करण्यासाठी कोणत्या वेबसाईटवर तुम्ही अर्ज जाऊन करू शकता, तसेच ऑफलाईन अर्ज तुम्ही कुठे करू शकता याचा संपूर्ण आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. परंतु मंडळी, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही नवीन अपडेट्स असतील, नवीन योजना असतील यांचे अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत अगदी सहजरित्या काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मंडळी, जास्त वेळ न घालवता चला पाहूयात या संपूर्ण योजनेचे ऑनलाईन प्रक्रिया आणि कागदपत्र. तर सर्वप्रथम तुम्ही इथे ऑनलाईन अर्ज करताना अगदी पाच मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलवरून, लॅपटॉपवरून, कॉम्प्युटरवरून अर्ज करू शकता. तर सर्वप्रथम त्यासाठी लागणारे जे काही कागदपत्रे आहेत ते कागदपत्रे आपण येथे पाहूयात. तर सर्वप्रथम इथे जो काही एक नंबरचा कागदपत्र, शेतीचा आठव उतारा, जो काही तुमच्या जमिनीचा असेल शेतीचा आठव उतारा असतो तो आठव उतारा लागणार आहे. त्याच्यानंतर इथे दोन नंबरचा आपण जो काही कागदपत्र आहे तो पाहूयात. खरेदी करावयाचे यंत्र अवजारे परीक्षण केल्याचा पुरावा, म्हणजे तुम्ही जी वस्तू खरेदी करणार आहे, ज्यासाठी तुम्ही अर्ज केलेला आहे त्या वस्तूचा जो काही कोटेशन असतो, जो काही एस्टिमेट असतो, तो एस्टिमेट तुम्ही ज्या दुकानातून खरेदी करणार आहे त्या दुकानातून तुम्ही एस्टिमेट बनवून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण पाहूयात तीन नंबरचं डॉक्युमेंट्स. तीन नंबरच्या डॉक्युमेंट्स मध्ये इथे छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, म्हणजे तुमचे कुटुंब लहान आहे असे एक प्रतिज्ञापत्र असते, ते डाउनलोड करावे लागते आणि झेरॉक्स सेंटर मध्ये जाऊन किंवा सायबर कॅफे असेल तिथे जाऊन त्याची प्रिंट काढायची आणि ते भरायचे आणि ते तुम्हाला अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे चार नंबरचं कागदपत्र, तर इथे चार नंबरच्या कागदपत्रामध्ये तुमचा जो काही सातबारा असणार आहे, सातबारा उतारा, जमिनीचा जो काही शेतीचा सातबारा उतारा असतो तो सातबारा उताराही तुम्हाला इथे लागणार आहे. त्याच्यानंतर इथे पाच नंबरचं आणि शेवटचं कागदपत्र बघूयात. तर जर तुमच्याकडे लाईट बिल असेल, जर तुमच्यावर विद्युत कनेक्शन असेल, शेतीसाठी जो काही विद्युत कनेक्शन असतो तर तो विद्युत कनेक्शन असेल तर तुम्ही लाईट बिल अपलोड करू शकता. नसेल तर सोडून दिलं तरी काही नाही, लाईट बिल नसेल तरी एवढी काही आवश्यकता नसते. त्याच्यानंतर आपण जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर तुम्ही ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करू शकता, तर इथे W W dot Z P Thane schemes dot com या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हा तुम्ही अगदी सहजरित्या मोबाईलवरून, कॉम्प्युटरवरून अर्ज करू शकता. परंतु अर्ज करताना आम्ही या योजनेबद्दल अर्ज करण्याचे बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत, पण या योजनेची जी प्रमुख योजना आपण पाहत आहोत त्या योजनेचाही व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, कारण जर तुम्ही फॉर्म भरताना काही चुका केल्या तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तर आम्ही व्हिडिओ बनवल्यानंतरच तुम्हाला फॉर्म भरायचे. फॉर्म तुम्ही अगदी सहजरित्या काही सेकंदामध्ये, काही मिनिटांमध्ये मोबाईलवरून भरू शकता. परंतु ज्यांच्याकडे ऑनलाईन सुविधा नसेल, म्हणजे असे बरेचसे जिल्हा परिषद त्यांच्याकडे ऑनलाईन सुविधा नाही आहे, त्यांनी काय करायचे, त्यांची जी काही पंचायत समिती असेल पंचायत समिती येथे जायचे आणि या योजनेची थोडी माहिती घ्यायची आणि हा फॉर्म घ्यायचे. हा फॉर्म घेतल्यानंतर जशी ऑनलाईन मध्ये जी माहिती भरावी लागणार आहे तीच माहिती ऑफलाईन मध्ये भरावी लागणार आहे. तर त्यांनी आवश्यक जी काही ऑनलाईन माहिती भरणार आहोत ती माहिती आवश्यक पहा, म्हणजे त्यांना ऑफलाईन अर्ज भरण्याची काही अडचणी असतील तर येणार नाही. तर ज्यांच्यावर ऑनलाईन सुविधा नसेल तर त्यांनी पंचायत समिती येथे जाऊन ऑफलाईन फॉर्म घेऊन अर्ज करू शकतात. तर मंडळी, अशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे, योजनेचा ऑनलाईन फॉर्म कशा प्रकारे भरू शकता, कुठे भरू शकता व त्यासाठी लागणारे कागदपत्र यांचं संपूर्ण अपडेट तुम्ही पाहिलं असेल. तर अशाच प्रकारचे जे काही शासकीय योजना असतील, jilha parishad yojana असतील, पंचायत समिती योजना असतील, यांचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने नोटिफिकेशनद्वारे काही अपडेट्स असतील ते अगदी काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.